अंबाबाईच्या नावानं चांगभलं. तर चला, मी महालक्ष्मी मंदिरात आज गेलेली. तर काल मी लाईव्हमध्ये सांगितलेलं की आज मला महालक्ष्मीची ओटी भरायची होती. तर मी गेलेली महालक्ष्मीची ओटी भरण्यासाठी. कुणासाठी तर मी मागून घेतलेलं होतं. ते माझं मागितलेलं पूर्ण झालं आणि त्यांच्या घरी ते सुखरूप पोहोचल्या. हॅपी हॅपी. त्यामुळं मग आज मी ते पूर्ण करायला गेलेली. इथं घेतलेली मी वटी. तर बघा, इथं वटी घेतलेली. खूप गर्दी होती महालक्ष्मी मंदिरात. ओवी <laughs> माझ्या मागणं फिरत आहे. तर खूप गर्दी होती. तर ओवी आणि माझी बहीण कुठे गेलेले मला दिसतच नव्हते त्या दोघी. त्यांना हुडकत होती मी, हुडकत हुडकत व्हिडिओ करत होती. त्या व्हिडिओमध्ये कुठं दिसतात का बघण्यासाठी. तर पर्यटक बाहेरचे लोक आलेले होते. इथं मी ज्या अपार्टमेंटला राहते त्या ताई होते. खूप छान होते ते बोलायला आणि खूप मला जीव लावत होते त्या. आता आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी राहिल्यामुळं कधी तर भेट होते. आज महालक्ष्मी मंदिरात गेल्यानंतर ते मला भेटले आणि खूप खुश झाले मला बघून. आणि खूप छान आहेत, त्यांचा स्वभाव पण खूप छान आहे आणि खूप प्रेमाळू आहेत त्या. खरंच खूप प्रेमाळू असले लोक दुनियात खूप कमी असतात. तर चला, इथं गर्दी खूप होती. तर मी गेलं, दर्शन घेतलं आणि पाठीमागं आला. आत मोबाईल अलाउड नाही, त्यामुळं आत मोबाईल मी घेऊन जाऊ शकत नाही. हे ऊन लागून आलेले लोकांना म्हणून हे केलेलं. आणि लाईनमध्ये लोक भरपूर थांबलेले का म्हणजे खूप गर्दी होती. मी जाऊन दर्शन घेतलं आणि तिथं वटी भरली आणि आली मी बाहेर. एवढे लाईनमध्ये मी थांबू शकत नव्हती. मग मुख दर्शन घेतलं मी. मग तिथनं बहीण म्हणा लागली, बाळूमामाची पालखी आलेली आहे, चल. मग तिथनं गेलं मी पाठीमागं. पाठीमागं गेलं, तिथं बाळूमामाची पालखी होती. त्या पालखी बघा, <coughs> खोकला थोडं लागलं आहे, तब्येत थोडं बिघडल्यावानी वाटते. खूप गर्दी होती, खूप गर्दी होती, भयानक गर्दी होती चालू. हे बघा, खूप म्हणजे खूप गर्दी होती. आणि आज आमच्या इथं ऊन पडलेली आहे, 2 दिवस झाले पाऊस नाही. तुमच्या इथं पाऊस आहे का नक्की कमेंट करून सांगा. तर आज मी महालक्ष्मीला जाण्याचं कारण माधुरीताईसाठी मी गेलेली. काय तर त्यांच्यासाठी मी मागून घेतलेलं, ते माझी इच्छा पूर्ण झाली म्हणून आज मी आईची इच्छा पूर्ण करायला गेलेली. तर असेच सदैव आई सगळ्यांच्या डोक्यावर हात असू दे आणि खूप छान सगळ्यांची प्रगती होऊ दे, भांडण कुठं तर मिटू दे, हॅपी हॅपी सगळे राहू दे, हेच माझं बोलणं आहे. आणि छान हसत खेळत पिल्लूताईची डिलिव्हरी नॉर्मल होऊ दे <laughs> आणि एक छान गोंडसचं बाळ त्यांच्या घरी येऊ दे. आणि एक हे बघा, <laughs> या म्हणते ना मला यूट्यूबमध्ये तू घेऊ नकोस, घेऊ नकोस म्हणून ओरडत होते. तर यांची मी चेष्टा नेहमी करत असते. त्यांचं बोलणं रोखठोक असतंय आणि त्यांना माझा स्वभाव खूप आवडतो आणि त्यांचा स्वभाव मला पण खूप आवडतो आहे. तर इथं काय हे महालक्ष्मीचं आमचे मंदिर आहे. खूप आनंद झाला तिथे गेल्यानंतर आणि खूप समाधान असं वाटतंय की तिथनं बाहेर येऊ वाटत नाही. तर मला पुढं काम होतं म्हणून मी बाहेर पडली.
इथं बघा, तोंडावर बोलणार लोक खूप कमी असतात. ह्या ताई आहे ते तोंडावर बोलणार आहेत. काही असेल तर तोंडावर बोलते, त्या मनात त्यांचे कपट नसते. आणि तोंडावर बोलणार लोक मला खूप आवडते. तोंडावर गोड बोलून पाठीमागनं काटा काढणार लोक मला अजिबात आवडत नाही. माझं सुद्धा स्वभाव तसं आहे म्हणून त्यांना आवडते. <clears throat> तर इथं बघा, मी आली पाठीमागं महालक्ष्मी मंदिराच्या. तर इथं बाळूमामाची पालखी होती. तर बाळूमामाचे पण दर्शन आमचे खूप छान झाले. हे आत दुकान आहे सगळे. हे बघा बाळूमामाची पालखी. आज सगळे दर्शन खूप छान झाले आमच्या. बघा बाळूमामा. हे बघा, खूप छान म्हणजे खूप छान दर्शन झाले आणि मस्त वाटलं, मन प्रसन्न झालं. चला बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.